साठी या जिल्ह्यामध्ये अनेक संघटना, संस्था, पदाधिकारी, परिषदा यांनी अनेक निवेदनं दिलेली आहेत. मित्र हो, बाबासाहेब आंबेडकरांनी 1935ला ही पहिल्यांदा मागणी केलेली आहे. त्याचा ठरावसुद्धा तुम्ही यूट्यूबवर पाहिला असेल, काल परवा व्हायरल झालेला आहे. आणि त्या ठिकाणी बुद्ध मंदिर या नावानं 1949चा कायदा आहे. बुद्ध मंदिर हे शब्द नष्ट करून त्या ठिकाणी बुद्धविहार हे शब्द आला पाहिजे. सध्या जी कमिटी आहे, 5 लोक जनरल आहेत आणि 4 लोक बुद्धाचे अनुयायी आहेत, म्हणजे भिक्खू आहेत. परंतु ते भिक्खू बौद्ध धम्माच्या मानसिकतेचे नाहीत, ते RSSचे भिक्खू आहेत. आणि म्हणून पूर्णच कमिटी या ठिकाणी हिंदू धर्माची आहे. आणि म्हणून हिंदू कायदा नष्ट करून घटनेमध्ये 13व्या कलमान्वये ते नष्ट करण्याचा अधिकार बाबासाहेबांनी दिलेला आहे. आणि त्यानंतर 1968च्या अनुच्छेदाप्रमाणे ते नवीन कायदा तयार करून ज्या लोकांचं ते विहार आहे त्याच उपासकांच्या ताब्यात दिलं पाहिजे, हे संविधानामध्ये तरतूद आहे. परंतु हे सरकार अतिशय हरामखोर असं सरकार आलेलं आहे आणि म्हणून ते सर्व सांप्रदायिक पद्धतीने या ठिकाणी राजकारण करत आहे. आणि म्हणून या शासनाला धडा शिकवण्याचं काम या ठिकाणी बौद्ध आणि दलित व्यक्ती केल्याशिवाय राहणार नाहीत. मित्र हो, या ठिकाणी मुक्ती आंदोलन सुरत ससाईपासून तर महाबोधी सोसायटीने सुद्धा अनेक वर्षे चालवलेलं आहे. पूज्य भंते सुरत ससाईने अनेक वर्षे या देशामध्ये हे आंदोलन चालवलेलं आहे आणि आपणा सर्वांना आज जाग आली. हरकत नाही, देर है लेकिन दुरुस्त है. या ठिकाणी आपल्या देशातच नव्हे तर आंतरराष्ट्रीय पातळीवर सुद्धा या मागणीला समर्थन मिळत आहे आणि अनेक देशाचे प्रतिनिधी आज त्या ठिकाणी बुद्धगयेला आले. आमचे पूज्य बौद्ध भिक्खू त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. त्यांची शारीरिक परिस्थिती अत्यंत अवघड झालेली आहे, त्यांना दवाखान्यात ॲडमिट केलेलं आहे. तरी परंतु या शासनाला जाग येत नाही आणि म्हणून या शासनाचं यासाठी बौद्ध बांधवांना मी नम्र आवाहन करतो की आपण बहुसंख्येने बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला घर दार साडी माडी सर्व वस्तू दिलेल्या आहे, AC दिलेला आहे, मात्र त्या AC मध्ये न बसता बाहेर या, उन्हामध्ये या, रोडवर या आणि हे मुक्ती आंदोलन सक्सेस करण्याचा सर्वांनी प्रयत्न करा. एवढंच मी नम्र आवाहन सर्वांना करून माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, नमो बुद्धाय.